नमस्कार, allrounder kokanच्या या नवीन व्हिडिओमध्ये मंडळी आपलं सहर्ष स्वागत. कोकणातील गणेशोत्सवामध्ये सुंदर जोपासली जाणारी परंपरा म्हणजे सहकुटुंब सहपरिवार साजरा करणारा गणेशोत्सव. अर्थातच आज आपण पाहतोय माझ्या सासरवाडीतील गणेशोत्सव, amabavali तालुका mandangad येथील पंच्याहत्तर वर्षे साजरी अ, होत असताना या ठिकाणी संपूर्ण परिवार आज एकत्र गोळा झालेला आहे आणि इथला आनंद आपण पाहूया.
उंदीर बाबा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे आता सर्वजणांच्या बाहेर चला, बाहेर बघा स्पॉट लावलेले आहे. बाहेर चला सर्वांनी. हॅलो ना.
ए टाटा करा, टाटा करा.
आरती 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 कोणाला कोणाला
या गणरायाला, या गणरायाला, या गणरायाला, या गणरायाला.
पहिली आरती कोणाला? या गणरायाला, या गणरायाला.
पहिली आरती कोणाला? या गणरायाला, या गणरायाला.
आरती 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 कोणाला? गौरी तनयाचे आले गुणगान गायला.
गौरी तनयाचे आले गुणगान गायला.
गणरायासमोर केलेली संपूर्ण आरास, भक्तिभावे समर्पित केलेल्या सर्व प्रकारचा नैवेद्य, फळे आणि तितकी सुंदर सुबक गणरायाची मूर्ती हे पाहून खरोखर मन प्रसन्न होते. आणि त्यातच भर म्हणजे लहान मुलांचा उत्साहित चेहरा हे या उत्सवाला चार चांद लावून जातात.
सुख करिता दुःख हरता, शिवनंदना करुवंदना सोडवसी ही संकटा. सुख करिता दुःख हरिता, सुख करिता दुःख हरिता, सुख करिता दुःख हरिता, सुख करिता दुःख हरिता.
संपूर्ण दिवसभर प्रसाद, महाप्रसाद आणि हा संपूर्ण उत्साहित वातावरण, लहान मुलांची लगबग, थोरा मोठ्यांचा त्याच्यामधला आनंद, अशा पद्धतीने पुढील हा पाच सात दिवस हा उत्सव असाच चालणार आहे. आणि यासाठी संपूर्ण कुटुंब आज एकत्र आलेला आपल्याला बघायला मिळतोय. कोकणातील हा उत्सव आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.